नमस्कार मंडळी, बघा आपण आलोय 3 महिन्यानंतर गाय चाराला इकडं आपल्या शेतामध्ये. ज्या वेळेस आपण गेल्या वर्षी इकडलेच सगळे म्हणजे ह्या शेतामधले व्हिडिओ काढलेत आपले बैल चारताना हे करताना. तर बघू शकता आज गुराख्याचं काम चालू आहे, म्हणजेच आपलं जनावर राखायचं काम चालू आहे. बघा गाय आणली इकडे, बघू शकता. तुम्हाला चारा पण दाखवतो बघा. हे गुडघेत खाली चारा आला बघू शकता. हे गाय बघू शकता, हे चारायली किती चारा बघा, गायच्या गुडघेत खाली चारा आहे तरी पण खाय नाही. कारण माहिती का, ही पाठवण आहे आणि ह्या पाठवणामुळं ह्याच्यामध्ये पाणी थोडं थोडं वाहिलेलं असते, त्याच्यामुळं थोडा वास लागलेला असतो मित्रांनो. आणि सोयाबीन जर म्हणताल तर बघा हे सोयाबीन ह्या पद्धतीनं आले आता, हा का बघू शकता, म्हणजे पकल्यातच पिवळ्या पडायला लागल्यात ओली ओली. म्हणजे पहिल्यांदा पेरलेले आहेत का त्यांच्या पिवळ्या पडायल्यात, म्हणजेच आता पहिल्यांदा सगळ्याच्या आधी पेरले आहेत म्हणजे जूनच्या महिन्यामध्ये. आणि पुन्हा काही काली उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे मागं मोरी यावर्षी जरा जास्त झालं आहे बरं. आणि आबाळ निरभ्र म्हणजे आता पाऊस उघडलेला आहे आमच्याकडे बरं का. तर गणपती पण विसर्जन झालं, लक्ष्मीपूजन झालं, पोळा झाला. आणि पोळ्याचा मान असतोय म्हणजे कसं की पोळा झाला की पाऊस होतो भोळा असं म्हण आहे पहिली. आणि भोळा पण झाला, गणपती पण गेला, पोळा पण झाला, लक्ष्मी पण झाल्या. आता हिवाळा येईन थोड्याच दिवसामध्ये. आणि आपली बघा गाय इकडे चारायला लागली, कचा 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 खायला लागली. पण जर्सी गायचं कसं असतंय, कसलं पण खात्यात आणि खिलार जी जात आहे का जनावराची त्याला निका गवत लागते बांधाचं. तर जर्सी आणि म्हैस हे कुठं पण पांधाड हे सगळं खात्यात, तर त्यासाठी आणली बघा. आणि बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा किती पांधाड आहे हे बघा, तरी पण खायला लागली. वास यायला असलं तरी पण खाती, पाण्यातलं खाती, सगळं खाती. तर ही खासियत आहे. आणि HF जातीची आपली गाय आहे बघा, म्हणजेच HF जी जात गायची आहे त्या जातीची. आणि बघू शकता ह्याच्यामधून क्वालिटीच्या कमी क्वालिटी जास्त क्वालिटी असतात म्हणजे टक्केवारी. तर ही टक्केवारीची गाय आहे. तर बघू शकता अशी गाय आपली. आणि हिचं दूध आता 10 लिटर चालू आहे, एक 2-3 महिने झाले हिला येऊन. तर बघू शकता ह्या पद्धतीनं असं दुसऱ्यानं गाय आपली आणि आता चरायला लागली आपली गाय. आणि बघू शकता आपलं शिवार ह्या पद्धतीनं हिरवागार आहे. तर बघा पाठीमागं पण किती मोठं चरायला मित्रांनो. बघा हे काही पाणी लागलेलं रान तुम्हाला दाखवतो बघा, असं होतंय हे बघा, हे असं उगवलेलं नाहीत रान. हे बघा हे किती मोठं रान बघा बसून राहिले. आणि हे पण इकडं पण थोडं खोजू खोजूच आहे, पण इकडं बघा हे पटाभर रान हे बसून राहिले सगळं, म्हणजे पाणी साचलं होतं ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळं बसून राहिले. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आपला शिवार आहे. ही आबाळ बघा असं सगळं फटान झालं सगळं. तर चला व्हिडिओ कसा वाटला, आमची गाय कशी वाटली, आमचं सोयाबीन कसं वाटलं आणि तुमच्याकडं पाऊस उघडला का ते पण कळवा. आमचे तर सगळे सण व्यवस्थित झाले, गणपती झाला, लक्ष्म्या झाल्या, पोळा पण झाला. तर तुमचे कसे कसे झाले सण सांगा आम्हाला कमेंट करून. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.